नमस्कार मित्रांनो, यश अशी एक गोष्ट आहे की ती एकदा मनुष्याला मिळायला लागली की मनुष्य सारखा त्याच्या मागे धावत असतो. मात्र या धावण्यात तो आपल्या आजूबाजूलाही काहीतरी इतरांच्या बाबतीत आनंद, दुःख, यश, अपयश अशा गोष्टी घडत असतात याकडे मात्र साफ दुर्लक्ष करतो. फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करायला लागतो आणि खऱ्या अर्थाने माणूस म्हणून जगायलाच विसरतो. अशा सर्व व्यक्तींसाठी लिहिलेली ही कविता माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. इतरांच्या आनंदात आनंद तर दुःखात खऱ्या अर्थाने साथ देता आली पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. प्रत्येक वेळी आपल्यालाच हवी असलेली शाबासकीची थाप, प्रत्येक वेळी आपल्यालाच हवी असलेली शाबासकीची थाप कधीतरी इतरांच्याही पाठीवर देता आली पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. स्वतःसाठी खूप काही गोळा करताना, स्वतःसाठी खूप काही गोळा करताना इतरांसाठीही थोडं वाटता आलं पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. नेहमीच मान ताठ करून चालतो आपण, नेहमीच मान ताठ करून चालतो आपण, पण प्रसंगी कधी कधी वागताही आलं पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. स्वतःच्या भावना जपताना, स्वतःच्या भावना जपताना इतरांनाही भावना असतात हे समजलं पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. नेहमीच मी मी म्हणण्यापेक्षा, नेहमीच मी मी म्हणण्यापेक्षा इतरांनाही कधीतरी पुढं केलं पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. प्रत्येक वेळी सांगितलंच पाहिजे असं नाही, प्रत्येक वेळी सांगितलंच पाहिजे असं नाही, तर न सांगताही समोरच्याच्या मनातलं कळलं पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. आपण तर मोठे होतच आहोत, आपण तर मोठे होतच आहोत, पण इतरांनाही मोठं होण्याची संधी दिली पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. समोर तर कोणीही चांगलं म्हणतं, समोर तर कोणीही चांगलं म्हणतं, पाठीमागे सुद्धा लोकांनी तुम्हाला चांगलं म्हटलं पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.